नमस्कार मंडळी, कसे सर्वजण? मस्त आणि मजेत ना? तर चला, नवीन व्हिडिओची सुरुवात झालेली मस्त अशी आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर छान असा थंडगार वारा आणि चिमण्यांचा चिवचिवाट, मस्त असं रानात वातावरण आहे. आणि प्रत्युष मी बसलेलो आहे सावलीला. तर प्रत्युषला म्हटलं गुड मॉर्निंग बोलतो, तो हसतोय. तर मग आम्ही बसलो इथे आणि इथं सर्व असे आता उन्हाळा सुरू झाला आहे, तर झाडांची पानं गळती चालू झाली, सर्व असे पानं गळालेत आणि छान पुन्हा नवीन पानं येतात ते तर मस्त वाटते. आणि झाडं छान असे फुटलेत पण. आणि इकडं घास कापलेला आहे आणि बाकीचा घास पाठीमागून फुटतोय. तर छान असं वातावरण आहे. आणि त्यानंतर मी चाललेली रानात दुपारचं. तर इथे आपला कांदा जो होता तो विकलाय आणि हे काही गोण्या भरून ठेवल्या होत्या, काही नेल्यात पण मार्केटला आणि काही आतून भरून ठेवलेल्या आहेत, त्या न्यायच्या बाकी. तर इकडं गोंडे वगैरे आहेत. तर छान असा मळा दिसतोय हिरवागार. हे काही कांदे आहेत, ते जरा सुकलेत, त्यांना पाण्याची गरज आहे, तर ते अजून छोटाले आहेत, ते आता नंतर काढा येतील. आणि इकडे पण काही गोण्या होत्या, त्या पण भरून ठेवल्यात, त्या पण न्यायच्या आहेत. आणि हे बाकीची मका वगैरे. तर शेतात ना तर कांदे केले, तर कांद्याची पात खाण्यासाठी बकरं वगैरे बसवलेले आहेत. तर इकडं वाडा बसलेला आहे, म्हणजे त्यांचं ते काय गाडी का काहीतरी आहे गाडा, त्याच्यात त्यांनी ते सामान ठेवलेलं आहे. आणि तिथे थोडेसे त्यांचे ते कोकरं वगैरे आहेत छोटी छोटी. तर बकरं दुपारचं जातात तर तळ्यावरती पाणी वगैरे पिण्यासाठी, दुपारचं नसतात ते शेतात. आणि इथं फक्त ते कोकरंच आहे छोटाले. तर हे असे त्यांना सावली त्याच्या खाली बसलेत आणि जाळी लावली साईडकडून. तर इकडे पात खाऊन झालेली आहे. आणि त्यानंतर इकडे आहे गहू आपला. तर गव्हाच्या शेजारी ना बकरं येतात, तर त्यामध्ये अशी जाळी लावलेली, त्याला वाघूर म्हणतात असं. आणि इथं त्यांना पाण्याची पण सोय केली होती वाटते, थोडं पाणी पण आहे. तर हे साईड कोणाशी वाघूर लावून बकरं शेतात येतात, म्हणजे दुसऱ्यांच्या शेताला त्रास नको असं. आणि त्यानंतर प्रत्युष इथं खेळतोय. तर वरती ना फॅन चालू केला, तर तो सारखं वरती बघतोय, काय आहे वरती, का कसलं हवा कुठून येते काय. तर त्याची तर अशीच मस्ती चालू होती आणि खेळत होता शांत असं. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर. आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा, लाईक, शेअर, subscribe करा. बाय.